जा मग ताई, हा चांगलं जा. हा हा, लेकराला सांभाळा. हा हा, प्रवास जातानी. बा थांब रे थांब, हे हे पैसे घेऊन जा माय एवढे. हां आई, आता तुम्हाला काय कपडे बिपडे घेतलं नाही माय. हां, एवढे पैसे घेऊन जा. हां, हे 500 रुपये ठेवून घे. हां आई धर उग. हां धर आई, काय म्हणणार धर. हां बाय. हां हां, चांगलं जा. हां, आणि गेल्यावर फोन करा आम्हाला. हां, शाळेत बिळत जात जाय माय बरं की. हां, आईला लई त्रास देऊ नको. हां हां, जाय मग. हां बाय. हां बदलती बाई, घरातले पसारा झालाय. पाहुणा रावळा आले की बदलायला येते दुसरी. खाली ती बेडशीट बदलू दे सर. पाहुणा रावळा आले तर लागते रे बेडशीट चांगली.
आई आई बसू दे की हं.
उतर खाली. काय बाई पोरगी आहे, लगेच येऊन बसायला लागले धुळ्यामध्ये. हा चल हो बाजूला. पाहुणा रावळा आले की चांगली बेडशीट टाकावं. हा, आता घरात कशाला लागते रे, घरामध्ये उगा कसले तर टाकून राहावं घरामध्ये आपलं आपलं. काय करायचं आहे, सगळं चांगलं चांगलं रुजवायचं, नुसतं सगळं रुजवत बसायचं.
ए आई बसू दे की हं.
थांब जरा, मी टाकून देतो मग बशी.
बाहेर लय थंड आहे. हे पसारा ते पसारा काढत राहते.
आणि काय रे पप्या,
आ काय?
त्या सोयरे समोर ना लय थोबाडीच करत होतास. हा आई नाही हो काकू, माझी आई कधी पनीरची भाजीच करत नाही. हा एवढं माय मरद्याला तर खातोस तरी पण म्हणतोस त्यांना की पनीरची भाजी करत नाही म्हणून की रे. काय नुसती आईची आबरू घालायला बसले अरे बापू तुम्ही तर. अरे कपाट, कपड्याचं कपाट उलटून चालले, कपडे धडधड पडले आहेत अंगावर. तर त्या काकूला काय म्हणालास, काकू माझ्याकडे जीन्स पॅन्टच नाहीत म्हणालास, आणि त्या पडाले की धडधड माझ्या अंगावरती दार उघडल्या उघडल्या. बघ दाखवतो तुला. हा हे कोणाचे कपडे हे सगळे म्हणजे हे कपडे सगळे, हा हे कोणाचे आहेत? वकून वकून त्या कपाटाला तर मला तर बघू वाटणार झाले का माझ्या, बघू वाटणार झाले त्या कपाटाला. 17 वेळा आवरला तर तसंच होणार. अजून मला की माझी आई कपडेच घेत नाही म्हणून. त्या पप्पाच्या बाबाला तर मी 17 वेळा सांगितलं बरं, गुलाबजामचे 2 पाकिटं घेऊन या पूर्ण एक, 2 पाकिटं घेऊन या पूर्ण एक, मला एकच घेऊन आल्यात. एवढे एवढे ते झाल्यात गुलाबजाम, ते सोयरेच खाऊन गेल्यात. हा आणि हे डुकर तोंडाचा पप्प्या म्हणते आमची आई सगळं स्वयंपाक थोडी थोडीच करते, जास्त करतच नाही असं म्हणाले ती. ते तर नुसतीच आबरू घालायला बसले घाबरू तर मग.
होय ग, ते दिवाळी डिनर सेट आलेले, तू ते का काढली नाहीस पाहुणे आले तेव्हा जेवायला? नुसती ते इस्टीलच्या ताट्यामध्ये देत राहते जेवायला.
अहो ते काचेचे होते ना डिनर सेट, म्हणून तो काढला नाही. आणि तुम्हाला माहित आहे ना आमचा एक चित्र कमी आहे आणि त्या सोयऱ्याचे पण 2 होते.
अगं पण ती पाहुणे रावळे आल्यावरच काढायचं असतं ना.
हा त्याच्यामध्ये सगळं तर जेवण झाल्या झाल्या ते फोडून टिकऱ्या केल्या असते लेकरं सगळे, म्हणून तो डिनर सेट काढला नाही. काढते दुसऱ्या वेळेस कोणी आलं की. हा कुठं काय पळून चालले काय? त्या ताई कशा म्हणत होत्या, आम्ही इकडे फिरायला जातो, आम्ही तिकडे फिरायला जातो, हा आम्ही कोकणात जातो, आम्ही गोव्याला जातो, कुणीकडे कुणीकडे जातो, त्यांनी किती नावं सांगत होते.
हा, काय म्हणाले ते सोयरे? हा. होय काय?
तुम्ही काय म्हणत होते?
हा, होय का?
आम्ही जात नाही, आम्हाला आवडत नाही, आमची लेकरं पण जायना म्हणतात असं म्हणत होत्या.
होय होय होय. हम्म. काय चुकीचं बोलत होतो काय मग?
कुठं तर नेल्या, हा कुठं तर नेल्या म्हणून आठवतोय का? कुठं तर माझी फॅमिली घेऊन गेला का नाही म्हणून अजून म्हणायचं की नाही हो त्यांना आवडत नाही, नाही हो त्यांना गाडी होत नाही, अहो नाही हो तिला उलट्या होत्यात, नाही हो तिला लय असं मळमळते, नाही हो तिची तब्येतच चांगली राहत नाही.
हम्म. बरोबर आहे ना मग. कुठं गाडी होती तुला? हम्म.
एकदा लावलं तर बोंब आणि 17 60 नाव ठेवाय निघाल्यात अजून त्याच्यामध्ये.
खरं तेच बोललोय ना मग. खरं बोलायचं म्हणून तर अवघड आहे बाबा. का खोटं बोलले काय मग मी?